रायगडकरांनी चांगला संदेश घ्यावा की चांगल्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आमचे सर्व अधिकारी जिल्हाधिकारी असतील शिव असतील आमच्या पोलीस अधीक्षक असतील आमचे डेप्युटी शिव सगळेच आणि हा जो विषय आहे हा संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यातल्या ग्रामपंचायतींच्या संबंधित आहे की जेणेकरून ह्यामधले जर कुठल्या तालुक्यातल्या ग्रामपंचायती अग्रेशू झाल्या ते तर त्यांना चांगलं पारितोषिक मिळेल त्यांचं नाव होईल आणि त्याचबरोबर आम्ही जे काही काम करतोय त्याचा आम्हाला पण थोडासा त्याच्यामध्ये मोबदला आहे की बाबा आम्ही त्यांना काय सहकार्य केलं काय नाही केलं शासन दरबारी बाकी आमचे शिव मॅडम आहेत कलेक्टर मॅडम हे सगळेच आहेत जेणेकरून त्या संबंधित आहेत त्या आजची जी काय बाब आहे ही थोडीशी वेगळी आहे ही त्याच्यामध्ये कोणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतंय ज्या वेळेला आमंत्रणाला विलंब होतो त्यावेळेला आम्ही दोघंही बसतो पण साधारणपणे मला वाटतं हा तिसरा का चौथा कार्यक्रम असेल आणि पालकमंत्री पद आहे त्यावेळेला आमचे तिन्ही नेते त्या संदर्भात निर्णय घेतील पण जिल्ह्याचा जिथं विषय येईल जिल्ह्याला जिथं आमच्या आमची दोघांची ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला आम्ही तितक्याच इच्छाशक्तीने आणि ताकदीने असणार आहे जिल्ह्यासाठी